माझ्या मागचं काय काम संपतच नाही.
माझी बी तेच अवस्था आहे. ग- काम कमी होईल म्हणून मागच्या वर्षी पोराचं लग्न केलं, परंतु माझी भैया तर लईच बेरकी हाय.
अ- अगं सखे, मी सांगते, माझी सून काही काम करत नाही, नुसती फेलपी काहीतरी म्हणते बघ, ते काढत बसते.
सेल्फी नाही ग, सेल्फी.
अगं सखे, मी सांगते, मा- जमाना लई खराब झालाय बघ, फोन सगळं नासवलंय.
होय बाई, माझी सून तर सारखे वाकडे तिकडे तोंड करून सेल्फी काढते. एकदा डोळा गुड्ड झाल्यासारखं करते, जीभ बाहेर काढते. या आम्हाला काय म्हणता पण ना. पोरग एकदा म्हणलं तर पोरग माझ्यासोबत भांडण केलं. तीन टाइमचं जेवण करून उगं बसते.
अ, तंबाखू हाय का?
नाही म्हणजे काय, मी तुझ्याकडे आले.
हे घे तंबाखू.
तंबाखू लय चांगलं बघ, त्याच्यानं पोट साफ राहते.
होय ग.
ए छकुले, इकडे ये. हे घे वीस रुपये आणि एक शिंदीचं पाकिट आण.
ए my, Shindi, तंबाखू, गुटखा काय खाऊ नये, चांगलं नसते.
जा जा ना, तू लय ज्ञान सांगते आम्हाला.
बर, जाते. हे घे माय तुझी शिंदी, चालले मी, मला अभ्यास आहे.
बरं, जा.
सिंधी ना लई गोड राहते. मला या गावची सिंधी खूप आवडते बघ.
मला पण लय आवडते. ते पिल्यानंतर एकदम झोप येते.
म्हणजे काम काम पण आहे ना आणि गार झोप लागते, म्हणून मी सिंधी तर रोज चार टाइम पिते बघ.
मी पण पिते, मी तर झोपताना पिते.
चल, मला धुणं धुवायचं आहे. माझी माझी फटाकडी टीव्ही पाहत बसलेली असेल.
माझी भवानी सेल्फी काढत बसलेली असेल. अजून ते काय की म्हणतात की पॅटिंग की चॅटिंग, ते चॅटिंग करत बसलेली असेल.
धन्यवाद.